सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने विवाहित महिलेवर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार आणि धर्मांतर करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या आरोपी रमजान रजाक शेख वय पंचवीस राहणार कुसूर जिल्हा सोलापूर यास ससर्त जामीन मंजूर केला आहे मंद्रुप पोलीस स्टेशन येथे आरोपीविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस चे कलम चौसष्ट दोन एम एकशे सत्तावीस चार एकशे पंधरा दोन तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे एक्कावन्न तीन, तीन प्रमाणे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता सदरील प्रकरणात फिर्यादी पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार अटकेतील आरोपी रमजान शेख यांनी द्वारे संपर्क साधून धमकावून पीडितेची फसवणूक करून तिला आणि तिच्या तीन वर्षीय अल्पवयीन मुलीस पुणे येथील भोसरी येथे एका घरात ठेवून जबरदस्तीने तिच्यावर लक्ष एक अत्याचार केले होते तसे आरोपीने 17 मार्च 2025 ते 22 एप्रिल 2025 या काळात आरोपीने सदरिल पीडितेवर मुस्लिम धर्म स्वीकार असा दबाव आणत त्याच्या जीवITAS आणि मुलीच्या जीवITAS धोका निर्माण केला होता आरोपीने पीडितला भोसरी येथील घरात डांबून ठेवल्याने तो कामानिमित्त बाहेर गेल्यानंतर त्या खोलीतून बाहेर येऊन शेजारच्या महिलेकडून फोन घेऊन तिच्या संपर्क साधला पीडितेच्या वडिलांनी पोलीस स्टेशन येथे मिसिंग तक्रार दाखल केली होती या प्रकरणात आरोपी रमजान एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी अटक केली होती त्यानंतर आरोपीने मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे आपला जामिनासाठी अर्ज दाखल केला होता सुनावणी दरम्यान आरोपीतर्फे वकिलांनी असा युक्तिवाद केला की संपूर्ण पास पूर्ण झाला असून दोषारोप पत्र दाखल झाले आहे फिर्यादीने खोट्या तक्रारी केल्या असून हे प्रकरण परस्पर संमतीतील संबंधाचे आहे त्यानंतर ते दिनांक बारा ऑगस्ट दोन रोजी माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश डी एन सुरभसे यांनी आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केला या प्रकरणात आरोपीतर्फे कधी कदिरावटी अॅडव्होकेट दत्तात्रेय कापुरे ऍडव्होकेट वैभव बोंगेडकेट ओंकार फडतरेडवोकेट मोहीम पठाणोकेट शिवरत्न वाघ आणि अॅडव्होकेट मनीष बापरे यांनी काम पाहिले